beed मागील काही महिन्यांपासून राज्याचं राजकारण या beed जिल्ह्याभोवतीच फिरतंय. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेली हत्या आणि त्यानंतर बाहेर आलेले वाल्मिक कराड गँगचे कारनामे अख्ख्या maharashtra ने बघितले. वाल्मिक कराड व त्याच्या गँगने तर बीडमध्ये इतकी दहशत माजून ठेवली होती की त्यांचं नाव घ्यायला सुद्धा सगळेजण घाबरायचे. बीडचं राजकारण तर सगळ्यांनाच माहिती आहे. तिथल्या राजकीय वरदहस्तामुळे वाल्मिक कराड हा एवढा मोठा गुंड झाला आणि असेच बीडमध्ये अजून छोटे मोठे भाई लोक आता टप्प्यात यायला लागलेत. असंच बीडच्या शिरूर तालुक्यातील एक नावास भाई satish bhosale उर्फ खोक्या भाई सध्या ट्रेंडिंगला आलाय. या खोक्याभाईचे अनेक पराक्रम समोर येत आहे. हा खोक्या भाई भाजपचा पदाधिकारी व सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे नाही म्हटलं तरी सुरेश धस यांच्या अडचणीमध्ये वाढ होऊ शकते. काय झालं, 5-6 दिवसांपूर्वी या खोक्याभाईचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, ज्यात तो एका तरुणाला अर्धनग्न अवस्थेमध्ये बॅटने मारहाण करत होता. इतक्या निर्दयीपणे हा खोक्या उर्फ satish bhosale त्या तरुणाला मारत होता की ते बघून कोणालाही चीड येईल. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या खोक्याभाईवरती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आणि हे प्रकरण इथपर्यंतच नाही थांबलं, तर खोक्याभाईने याच्यावरती स्पष्टीकरण सुद्धा दिलं. तो म्हणे की एखाद्या महिलेची छेड काढणाऱ्याला अशी शिक्षा दिली पाहिजे. तो पुढे म्हणे की ज्याला बॅटने मारलं त्याने माझा मित्र माऊली खेडकरच्या पत्नीची छेड काढली होती, त्यांचा आंघोळ करतानाचा व्हिडिओ व्हायरल करू असं तो त्यांना म्हणत होता. तू माझ्याबरोबर काही गोष्टी करायला हो म्हणालीस तर मी तो व्हिडिओ व्हायरल करणार नाही असंही तो त्यांना म्हणाला. आणि मग जेव्हा ही गोष्ट मला कळाली तेव्हा मी त्याला बॅटने मारहाण केली. जर त्या महिलेने स्वतःच्या जीवाचं काही केलं असतं तर आपण फक्त मेणबत्ती घेऊन मूक मोर्चे काढायचे होते का? आज त्याला झापडा मारल्या तर काय फरक पडला? उलट त्यांना चौकात नागडं करून मारलं पाहिजे. भारी विचार, खरंच भारी भाई, आम्ही तुझे विचार ऐकून एकदम इम्प्रेस झालो. एका व्हिडिओमध्ये तर हा खोक्या भाई मोठमोठे पैशांचे बंडल असे गाडीच्या डॅशबोर्डवरती फेकतोय. आजकाल ना हे समजत नाहीये की सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडे एवढा पैसा येतो कुठून. दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये तर खोक्याभाईची थेट हेलिकॉप्टरमधून एंट्री होते. म्हणजे हा खोक्या भाई किती पोचलेला आहे विचार करा. आणि ना हा स्पष्टीकरण एकदम खतरनाक देत असतो. त्याचे मित्रांवरती पैसे उधळण्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते आणि त्या व्हिडिओचं स्पष्टीकरण देताना तो म्हणे की लोक बायांवरती पैसे उधळतात, मी मित्रासाठी उधळले तर त्यात काय झालं एवढं? यार खोक्या भाई, दोस्ती होतं एसी. आमचे मित्र आमचे दिलेले पैसे सुद्धा परत देईना, पैसे उधळायचा विषय लांबच राहिला. त्यातच त्याने बीडच्या बावी येथील ढाकणे पिता पुत्राला जबर मारहाण केल्याची घटना 19 तारखेला घडली. या प्रकरणानंतर खोक्या अजूनच चर्चेत आला. याचा अजून एक कारनामा म्हणजे या भाऊने ना वन्यजीवांची शिकार केल्याचा प्रकार समोर आलाय. त्यानं हरिण, काळविट व अजून बऱ्याच वन्यजीवांचा शिकार केल्याचं समोर येतंय. खोक्याच्या घरावरती जेव्हा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा मारला होता ना, तेव्हा त्याच्या घरामध्ये वन्यजीवांना आकर्षित करण्यासाठी वापरलं जाणारं वाघूर चित्र, वन्य प्राण्यांना पकडण्याची जाळी, सत्तूर सुरी, डब्यामध्ये चरबी, 2 गांजाच्या पुड्या, वाळलेलं मांस या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सापडलं. आणि विशेष म्हणजे satish bhosale उर्फ खोक्या भाईला शोधायला beed पोलिसांचे 2 पथक दिवस रात्र काम करताय.
पण खोक्या भाई काही पोलिसांच्या हातात येईना. पण पोलिसांना न सापडणारा खोक्या भाई मीडियाला सापडला. एका मराठी वृत्तवाहिनीच्या पत्रकाराला खोक्याभाईने थेट मुलाखत पण दिली. अरे चाललंय काय? हा खोक्या भाई मीडियाला मुलाखत देतोय आणि पोलीस यंत्रणा दिवस रात्र मेहनत करून पण त्यांच्या हातात तो येईना. नक्की हे पोलीस यंत्रणेचं अपयश आहे की गृह खात्याचं? एक आरोपी मीडियाला झटक्यात सापडतो पण पोलिसांना सापडू शकत नाही. तसंही अजून पोलिसांना तो प्रशांत कोरटकर सापडत नाहीये, ज्याने छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले. मी तुम्हाला 100% सांगतो मित्रांनो, या प्रशांत कोरटकरला वाचवायचा प्रयत्न होतोय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं होतं की प्रशांत कोरटकर हा चिल्लर माणूस आहे. मग जर हा चिल्लर माणूस तुम्हाला अजून सापडत नाही तर नक्कीच सरकारला आत्मपरीक्षणाची गरज आहे. स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या होऊन 3 महिने होऊन गेले तरी या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेचा ठाव ठिकाण नाही. तो आहे की गेला हे सुद्धा कोणालाच माहीत नाही. नक्की जनतेला गृहीत धरलं जातंय का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. हा खोक्या भाई थाटात एखाद्या चॅनलला इंटरव्ह्यू देतोय पण तो पोलिसांना सापडत नाही. काय म्हणायचं आता याला? आणि अजून चर्चा अशा सुरू आहेत की खोक्या भाई सरेंडर होऊ शकतो. म्हणजे सगळ्या गुन्हेगारांची स्वतःहून सरेंडर होण्याची वाट बघायची का?